नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे वाघोलीमधील वाघेश्वर मंदिरा इथे. तर हे मंदिर आपल्याला पुणे अहिल्याबाई रोडवरती पाहायला मिळते. मंदिराच्या बाहेरच आपल्याला पार्किंगची सुविधासुद्धा पाहायला मिळते. मंदिरात एंट्री करतानाच आपल्याला मंदिराची भव्य कमान आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मंदिरामध्ये येताना ड्रेस कोड असणे खूप महत्त्वाचे आहे, अशा सूचना आपल्याला इथे पाहायला मिळतात. मंदिराच्या समोरच आपल्याला एक भगवान शंकरांचा एक छोटे मंदिर व नंदी पाहायला मिळतो व मंदिराच्या समोरच एक भव्य अशी दीपमाळा सुद्धा पाहायला मिळते आहे. मित्रांनो, हे मंदिर खूप ऐतिहासिक व खूप प्रसिद्ध मानले जाते. हे देवस्थान शांत व प्रसन्न वातावरणासाठी ओळखले जाते. इथे शिवलिंग पिंडीवरती दूध व दही वाहणे मनाई आहे. मंदिराच्या बाहेरच आपल्याला नंदींची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या दरवाजावरतीच आपल्याला एका साईडने गणपतीची व दुसऱ्या साईडने हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला खूप सुंदर असा सभामंडप पाहायला मिळतो व मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला सुंदर अशी शिवलिंग पाहायला मिळते. खूप सुंदर असं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. इथले वातावरण खूप शांत पाहायला मिळते व मंदिरावरती खूप बारीक पद्धतीने नक्षीकाम करण्यात आलेले आहे. मंदिराच्याच बाजूला आपल्याला एक तलाव पाहायला मिळते व त्या तलावामध्ये बोटिंगची सुविधा सुद्धा आहे. तर इथं आपल्याला खूप सुंदर पद्धतीचा तलाव पाहायला मिळतो व बोटिंगची सुद्धा व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने करण्यात आली आहे व इथेच आपल्याला नाना नानी पार्क सुद्धा पाहायला मिळते. इथेच आपल्याला श्रीमंत सुभेदार पिलाजीराव जाधव यांचे स्मारक पाहायला मिळते.
इथेच आपल्याला श्री सद्गुरू रामेश्वर शास्त्री यांची बी समाधी पाहायला मिळते. अशा पद्धतीने आपलं पूर्ण वाघेश्वर मंदिर पाहून झालेलं आहे. तर मला तर हे मंदिर खूप भारी वाटलं. इथे आपल्याला खूप शांततासुद्धा पाहायला मिळते व स्वच्छतासुद्धा खूप छान पाहायला मिळते. तर हे मंदिर खूप सुंदर आहे. तर तुम्ही पण येणार असेल तर या मंदिराला नक्की व्हिजिट करा. खूप छान मंदिर आपल्याला हे पाहायला मिळते. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. तर असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.